नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान सोमवार वीस मे रोजी होणार आहे त्या मतदानाच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष यांनी एका मुलाखतीत मोठा खुलासा केला आहे त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे दरम्यान त्या मुलाखतीत अनेक मुला धक्कादायक बाबी त्यांनी उघड केल्या आहेत शरद पवार यांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मध्ये केली त्याच्या पाच वर्षानंतर दोन हजार चारमध्ये मध्ये राष्ट्रवादीला सर्वाधिक जागा मिळाल्या त्यावेळी राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करता आला असता असा आरोप अजित पवार सातत्याने करत आहेत अजित पवार यांच्या आरोपाला शरद पवार यांनी मुलाखतीत उत्तर दिले आहे दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदासाठी योग्य उमेदवार नव्हता असा दावा शरद पवार यांनी केला आहे शरद पवार यांच्या दाव्यानंतर अजित पवार काय उत्तर देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे दरम्यान दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला एकाहत्तर तर काँग्रेसला एकोणसत्तर जागा मिळाल्या त्यानंतर काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला पक्षातील लोकांनी अजित पवार यांना मुख्यमंत्री करण्याची मागणी त्यावेळी केली होती परंतु शरद पवार यांनी मंत्रिपद जास्त घेऊ आणि काँग्रेसला मुख्यमंत्री पद देऊ अशी भूमिका घेतली त्यांच्या भूमिकेवर अजित पवार आता टीका करत आहेत त्या टीकेला शरद पवार यांनी उत्तर दिले आहे दोन हजार चारमध्ये पक्षात मुख्यमंत्री पदासाठी हो योग्य उमेदवार नव्हता त्यावेळी छगन भुजबळ यांच्याकडे मुख्यमंत्री पद दिले असते तर पक्षात फूट पडली असती असे देखील शरद पवार यांनी म्हटले आहे दरम्यान मी सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यात कधी भेद केला नाही पक्षात काम करणाऱ्यांना संधी मिळाली नाही हे अजित पवार यांची ओरळ निरर्थक आहे अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात कधी फरक केला नाही एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या संदर्भात शरद पवार यांनी मत व्यक्त केले आहे प्रफुल्ल पटेल दोन हजार चारपासून भाजपकडे जाण्याचा आग्रह करत होते असे शरद पवार यांनी म्हटले आहे तसेच दोन हजार एकोणवीसमध्ये एकना एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यास आमची हरकत नव्हती त्यांच्या नावाबद्दल शिवसेनेत चर्चा झाल्याची माहिती आम्हाला नंतर कळाल्याचे शरद पवार यांनी त्या मुलाखतीत म्हटले आहे